आपण पाहत आहात Satyadarshan News.
राजयोगाचा आधार म्हणजे राजयोग करत असताना आत्मा आणि परमात्म्याचा संबंध, आपण मन आणि बुद्धीने परमपिता परमात्म्याशी संबंध जोडायचा आहे. जसं एक लेन्स आहे आणि त्या लेन्सवर सूर्याची किरण जर एकत्र केली तर खालचा पेपर जळू शकतो, परंतु विधी आहे की त्या लेन्सला एकाग्र पद्धतीनं पकडण्याची. तसंच मन आणि बुद्धीने परमपिता परमात्म्याचं जर तुम्ही ध्यान केलं तर आपल्या आत्म्यामध्ये जे जन्मोजन्मीचे पाप आहेत ते सर्व भस्म होतात. यालाच म्हणतात राजयोगाचा आधार. आणि विधीसाठी परमपिता परमात्म्याला रिलॅक्स बसून तुम्ही मन बुद्धीने शरीराने रिलॅक्स बसा आणि मन बुद्धीने परमपिता परमात्म्याशी तुमचं मन बुद्धी कनेक्ट करा. आता आपण राजयोग म्हणजे काय हे ऐकलो. आता आपण राजयोगाची जी विधी आहे ती विधी आपण ऐकणार आहोत. जसं आपण आपल्या शरीराच्या वडिलांना आपण ध्यान करतो, त्याच्यासाठी आपण आसन वगैरे लावून बसत नाही, तर मन आणि बुद्धीने कितीही लांब असतील वडील तरी मन आणि बुद्धीने आपण जसं त्यांचं ध्यान करतो त्याच पद्धतीनं आपण स्वतः आत्मा समजायचंय आणि आपल्या आत्म्याचे पिता परमपिता परमात्मा आहेत जे निराकार ज्योतिस्वरूप आहेत. तर आपण स्वतः आत्मा समजून त्या निराकार ज्योतिस्वरूप परमपिता परमात्म्याला आपण ध्यान करायचं आहे. ही राजयोगाची विधी आहे. आणि राजयोग का करावा आणि केल्यानंतर आपल्याला काय फायदा आहे? कारण कुठलीही गोष्ट आपण जेव्हा करत असतो तेव्हा त्याचा आपल्याला काहीतरी फायदा व्हायला पाहिजे ना. तर राजयोग मेडिटेशन केल्यामुळे काय फायदा होतो? एकतर आपलं स्वतःचं जीवन चांगलं होतं आणि इतरांचंही जीवन म्हणजे आपल्या परिवाराचंही जीवन सुखी आणि समृद्ध बनतं आणि आपल्या परिवारामध्ये सुद्धा सुख आणि शांती निर्माण होते राजयोगाच्या ध्यानाने. जसं की कमळाचं फूल आहे, आपण सगळ्यांनी कमळाच्या पुष्पाला पाहिलं असेल बहुतेक. तर कमळाचं फूल हे कुठं राहतं? चिखलामध्ये, पाण्यामध्ये राहतं. पण आपण त्या दलदलीला न पाहता, आपण त्या चिखलाला न पाहता आपण त्या कमळाच्या पुष्पाला पाहायला जातो. तर कमळाचं फूल जसं चिखलामध्ये राहून त्या चिखलापासून अलिप्त आहे, तसंच आपण मन आणि बुद्धीने परिवारामध्ये राहून, समाजामध्ये राहून, घरामध्ये राहून, घरगृहस्थामध्ये राहून सर्व संपूर्ण परिवाराला सांभाळत असताना सुद्धा आपल्या जीवनासाठी आपण थोडंसं मन बुद्धीने अलिप्त राहून त्या परमपिता परमात्म्याचं ध्यान केलं तर खरोखर आपलं जीवन कमलपुष्प समान बनणार आहे. हा राजयोगाचा एक फायदा आहे. ओम शांती.